नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हरिकृपा प्रतिष्ठान संचलित शासन मान्यता प्राप्त दी रूप सुंदरिया ब्युटी पार्लर तथा अनिताज मेकअप अँड हेअर अकॅडमीच्या वतीने प्रोफेशनल ब्युटी पार्लर कोर्सच्या पहिल्या बॅचच्या सदीचा समारंभ पार पडला. प्रथम विद्येची देवता माता सरस्वतीच्या प्रतिमेस वंदन करून अनिताज मेकअप अँड हेअर अकॅडमीच्या संस्थापिका अनिता मल्लाव मॅडम यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून समारंभाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमाणपत्र प्राप्त विद्यार्थी तसेच नवीन बॅचचे विद्यार्थी देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अकॅडमीच्या संस्थापिका अनिता मल्लाव मॅडम यांनी प्रोफेशनल ब्युटी पार्लर कोर्सच्या सुरुवातीपासून ते आजपर्यंत थिअरी कार्याबरोबर प्रात्यक्षिक प्रशिक्षण, साध्या सोप्या भाषेत पूर्ण अभ्यासक्रम गेल्या सहा महिन्यात कसा पूर्ण केला याचा अहवाल देऊन सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच अनिता मॅडम यांनी माझा विद्यार्थी पार्लर ओपन करण्यासाठी सक्षम आहे, आजपासून स्वतःचे पार्लर ओपन करू शकतो व त्याला ओपनिंगसाठी पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. प्रोफेशनल ब्युटी पार्लर कोर्स पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट रजिस्टर्ड सर्टिफिकेट व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले.
खूप छान. मला मॅमनी खूप छान शिकवले. बेसिक टू ॲडव्हान्स, आम्हाला काही काहीच नॉलेज नव्हतं यातलं. खूप छान शिकवतात, खूप छान Support करतात आणि किती वेळा क्वेश्चन विचारले तर ते उत्तर देतात आणि नीट समजून सांगतात.
आणि मॅडमचा स्वभाव पण मला खूप आवडला. मग मॅडमकडे लावले. मॅडम मला कसं बोलायचं, कसं राहायचं हे सगळं मला सांगितले. मला बोलायचं पण नीट येत नव्हतं. मॅडम आल्यापासून मला ते पण म्हणजे समजून घेतले. आणि मला थ्रेडचं कसं हे करायचं, दोरा कसं धरायचं, मला दो चार पाच दिवस थ्रेडचा दोरा पण धरता येत नव्हतं. मॅडम तरी मला समजून घेतले आणि कसं धरायचं हे सगळं टोटली शिकवले. मी एका महिन्यात थ्रेड म्हणजे चालवायचं पण शिकले आणि आयब्रो कसं करायचं हे पण एका महिन्यात मला मॅडम कव्हर करून दिले. त्यानंतर मला वॅक्सचं एवढं छान शिकवले ना, मला भीती होती की वॅक्सनं स्किनला काय तर होईल त्यांचा इफेक्ट. मॅम मग मॅम मग स्किनला कसं हे करायचं, कसं हँडल करायचं सगळं सांगितले. आणि मेकअपमध्ये तर मी खूप वीक होते, पण जेव्हापासून मॅडम मला सगळं सांगितलं ना तेव्हापासून कळलं की मेकअप किती सोपं असतं.
छान वाटते. अनिता मल्लो मॅडम खूप छान शिकवते आणि थ्रेड मला धरायला पण येत नव्हतं, दोरा कसं पकडायचं ते पण मला शिकवले, वॅक्स करायचं पण छान शिकवले, मला येत नव्हतं आणि मला एक एकदा सांगितल्यावर कळत नव्हतं म्हणून मी दोन दोन वेळा प्रश्न विचारायचे, तरी पण मला खूप छान शिकवले त्यांनी. मेकअप पण खूप छान शिकवले.
आज आपला सँड ऑफ आहे. खरं तर खूपच अं, म्हणजे मन भरून आलंय की सँड ऑफ आलाय आज.
अ, खूप दिवसांचा सहवास आहे आमच्या सगळ्यांचा मॅम सोबतचा. मॅमनी खूप छान पद्धतीने आम्हाला शिकवलंय, इतकं छान ट्रेन केलं आहे की आम्ही स्वतः आमचं पार्लर आता स्वतः अ, म्हणजे अ, सांभाळू शकतो. खूप छान आम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवतायत ते. जस्ट मला थ्रेडिंग पण म्हणजे हातात धरता येत नव्हतं की थ्रेड कसं करायचं, आयब्रोज कसे करायचे, आयब्रोजचे किती टाईप्स असतात हे पण मला माहिती नव्हतं, की इतकं त्यांनी डीप नॉलेज आम्हाला दिलेलं आहे. आणि फेशियलमध्ये पण जे स्किनचे आपले लेयर्स असतात, काही काही या डीप नॉलेजचं काही एक पर्सेंट पण आम्हाला माहिती नव्हतं, पण मॅमनी इतकं छान डीप नॉलेज दिलेलं आहे की आम्हाला खूप अ, खूप त्यांनी परफेक्ट बनवलं आहे की असं आम्ही बाहेर जाऊन कुठे आम्ही एक इंटरव्ह्यू पण दिलो ह्यासाठी तरी आम्ही अ, कोणत्या पण क्वेश्चनचा आन्सर असं रॉंग देणार असं नाहीये. खूप छान आम्हाला त्यांनी ट्रेन केलेलं आहे. जस्ट फक्त पार्लरमध्ये नाही की पार्लरच्या बाहेरच्या पण गोष्टी आम्हाला खूप छान त्यांनी शिकवलेल्या आहेत आणि मेकअपमध्ये पण खूप परफेक्ट केलेला आहे आम्हाला.